नवरात्रीमध्ये जेवढ्या साड्या वॉर्डरोबमध्ये असतील तेवढ्या आपल्यासाठी कमीच आहेत. म्हणूनच मिशोवरती खूपच मस्त कॉम्बो साड्यांचं कलेक्शन तुमच्यासाठी खूप छान छान अशा साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तुम्ही ह्या साड्या कोणत्याही सणासाठी किंवा कोणत्याही फंक्शनसाठी यूज करू शकता. अशा ह्या साड्या आहेत. तर मी मिशोवरून मागवलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक घालणार आहे. तर खूप छान अशा ह्या साड्या आहेत आणि तुम्हीही घेऊ शकता. कोणत्याही सणासाठी, कार्यक्रमासाठी यूज करू शकता. पार्टीवेअर खूप छान अशा साड्या आहेत. तर बनारसी बनारसीमध्ये आहेत, सिल्क बनारसी. तर पर्पल कलरच्या पल पर्पल कलर, एक ब्ल्यू कलरची आहे आणि एक रेड कलरची आणि एक पिंक कलरची, अशा चार कॉम्बोमध्ये मला भेटलेल्या आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. तर बघू शकता चार साड्या आहेत, खूप छान आहेत. तर मी मागवलेल्या आहेत. तर मिशोवरून खूप छान असं पॅकेज होऊन आलेलं आहे. बघू शकता खूप छान अशा चार साड्या आहेत. तर मिशो हा असा एक ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. तर बघू शकता खूपच छान आहे. आणि मिशोवरून काही असं आपण प्रोडक्ट्स मागवलं, खराब निघालं, डॅमेज निघालं तर आपण ते रिटर्नही करू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असे छान छान कलेक्शन बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलवरती एकदा व्हिजिट जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती खूपच असे छान छान साड्यांचे मिशोवरून मागवलेलं कनेक्शन कलेक्शन आहे आणि खूपच खूपच छान साड्या आहेत. बनारसी सिल्कमध्ये साड्या आहेत. कोणत्याही फंक्शनसाठी आपण या साड्या यूज करू शकतो आणि पॅकेज होऊन खूप छान मिशोवरून येत आहे बघा आणि छान आहेत. कसं होतं, आपल्याला जेवढ्या महाग साड्या घेतील तेव घेतल्या तर तेवढ्या खूप कमी असतात साड्या आपल्या वॉर्डरोबमध्ये. जेवढ्या असतील तेवढ्या, जेवढी शॉपिंग असेल तेवढं खूप कमी असतं. आणि सणावारासाठी अशा साड्या काठापदराच्या आपल्याला खूपच गरज असते. छान दिसतात, लुकही खूप छान येतं, नथ घालून खूप छान अशा साड्या दिसतात. आणि खरंच खूप महाग साड्या घेऊन आपण कसं ते साडी एकदाच घालतो, एकदा फोटो काढला की त्याचा प्रश्नच संपला, नंतर ती साडी कधी घालतो ते आपल्यालाही माहीत होत नाही. तर अशा ह्या साड्या आपण किती घे घेईल तेवढ्या आपण घेऊ शकतो. तर जरूर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा. आणि खूप छान साडी आहे, लूक खूप मस्त आहे, मला खूप आवडलेले आहे. तुम्हालाही आवडली तर नक्की चेक करा आणि घेऊ शकता. मस्त आहे साडी. दिवाळीसाठी, कोणताही संक्रांती सण, आपल्याला जेवढे सण असतील तेवढे बायकांसाठी, ज्या स्त्रिया साड्या वापरतात त्यांच्यासाठी ह्या साड्या खूप छान आहेत. आणि नक्कीच आपण ह्याच्यातून जाडही दिसत नाही, एकदम छान लूक येतं आहे. काय काय साड्या फुगऱ्या असतात, किती जरी चापून चुपून नेसलं तरी त्या फुगतच जातात. तर ह्या साड्या अशा नाही आहेत, सिल्क कॉटनमध्ये आहेत आणि खूप बनारसी सिल्कमध्ये आहेत. मस्त कलरही आहेत आणि टोमॅटो कलर आहे बघा ह्या साडीचा. खूप छान लूक दिलेला आहे मला. फोटोही खूप छान आलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर माझे व्हिडिओ इंस्टाग्रामवरही बघू शकता. Jayshree यादव सर्च केलं तर तुम्हाला इंस्टाग्रामवर खूप सारे माझ्या साड्यावरचे व्हिडिओ तुम्हाला दिसून जातील अशा छान छान. तर बघू शकता मस्त आहे टोमॅटो कलर आणि खूप छान चारही साड्या मला खूप छान लागलेल्या आहेत. आणि चार साड्या एकदम साडेबाराशेमध्ये येऊन जात आहेत. बघू शकता लिंकवर जाऊन तुम्ही. तर मस्त वाटल्या साड्या, तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. कसं असतं, वेगवेगळी चॉईस असते सर्वांची, त्याच्यामुळे मी छान म्हणते म्हणून तुम्हाला छान वाटतील असं नाही. तर साड्या तर खूप छान निघालेल्या आहेत, बघू शकता. तुम्हाला आवडले जर तर जरूर घ्या. आणि ही ही साडी खूप छान आहे. आणि माझ्याकडे असे कलर नव्हते, होते पण असे प्लेनमध्ये होते, असे वर्कमध्ये नव्हते, म्हणून मग मी घेतलेले आहेत. तर छान आवडले मला, सर्वांनाच आवडले, माझ्या मिस्टरांना पण आवडले, मला पण आवडले. आणि बाकी कसं माझ्या घ घरामध्ये कोण नाही आहे दाखवण्यासाठी, तर छान वाटले मला. आणि ही साडी खूप छान आहे. दिवाळीसाठी वगैरे नवरात्रीमध्ये घेतली आणि दिवाळीमध्ये मी घातली, कारण माझ्याकडे जे कलर होते ते मी दुसरेच घातले, मागवले, पण मला फॉल बिडिंग वगैरे करण्यासाठी खूप वेळ झाला त्याच्यामुळे त्यामुळे तर आता ही बघा पिंक कलरमध्ये आहे. ही ही साडी खूप व्हायरल आणि फेमस होती, तर अजूनही चालते ही साडी, खूप घालतात संक्रांतीमध्ये वगैरे, छान लुक येते याच्यामध्ये. ब्लाऊज गोल्डन जरी असेल, पिंक गोल्डनमध्ये जरी असेल किंवा गोल्डनमध्ये असेल तरीही याला चालू शकतो, किंवा पिंकही ब्लाऊज चालतोय. तर ब्लाऊज शिवण्याची काही गरज नाही, आपल्याकडं असे ब्लाऊज खूपच असतात, तर पटकन ब्लाऊज शिवून होत नाही, म्हणून जर ब्लाऊज उशिरा शिवला तरीही चालेल. तर छान आहे साडी आणि मस्त वाटली. तर ह्या साड्या मी घेतलेल्या होत्या खूप दिवस, तुम्हाला आज शेअर केलेल्या आहेत. तर कशा वाटल्या नक्की सांगा.